shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भूमिका या बाबतीमध्ये अत्यंत पारदर्शक आहे. मराठी माणसाची एकजूट राहावी, मराठी माणसानं एकत्रित पुढलं राजकारण करावं, ही त्यांची भूमिका आहे.
राज ठाकरे पर्यायानं मनसेशी युती करण्यासंदर्भात वारंवार सकारात्मक संदेश किंवा प्रतिक्रिया व्यक्त करत असताना पक्षाच्या बैठकीत त्याबाबतची चाचपणी करत असताना पदाधिकाऱ्यांना असंही सांगतायत की समजा जर युती झाली नाही तर आपल्या ताकदीवर लढायचीही तयारी ठेवा.
बघा, पक्षाच्या बैठकीतल्या बातम्या ज्या तुमच्यापर्यंत येतात त्या चुकीच्या आहेत. या विषयावरती पक्षाच्या कोणत्याही बैठकीत या क्षणी चर्चा झालेली नाही. पण एक आहे की आमच्या पक्षाची मानसिकता आणि भूमिका, खास करून shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भूमिका या बाबतीमध्ये अत्यंत पारदर्शक आहे. मराठी माणसाची एकजूट राहावी, मराठी माणसानं एकत्रित पुढलं राजकारण करावं, ही त्यांची भूमिका आहे. काल अमित शहासारखे लोक मुंबईत येऊन मराठी माणसाला पुन्हा डिवचून डिवचून गेले. अशा विंचवांच्या नांग्या मराठी माणसाने एकत्रित येऊन ठेचाव्यात, ही भूमिका माननीय उद्धव ठाकरे साहेबांची सुद्धा आहे आणि हीच भूमिका राज ठाकरे यांची सुद्धा आहे. सध्या महाराष्ट्रात दोनच समविचारी पक्ष आहेत आणि दोनच समविचारी नेते आहेत, एक सन्माननीय उद्धव ठाकरे आणि दुसरे माननीय राज ठाकरे.
नाही, पण राऊत साहेब, मनसेचे नेते या सकारात्मक प्रतिक्रियेवर असा एक असं एक उत्तर देतात किंवा प्रतिक्रिया व्यक्त करतात की shivsena किंवा उद्धव ठाकरे यंदाच इतके सकारात्मक का आहेत आणि महाविकास आघाडी किंवा काँग्रेस एनसीपी बरोबर जाण्यासंदर्भातला जो निर्णय घेतला तो पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विचारून घेण्यात आला होता.
हा प्रश्न विचारण्याचा त्यांना कोणाला असा अधिकार नाही. आम्ही त्यांना भूतकाळात काय झालं हे विचारणार नाही त्यांच्या बाबतीत आणि विचारलेलं सुद्धा नाही.
नाही, ते म्हणतात एकोणीस वर्षानंतर सकारात्मक का झाले, साठचे तीस आमदार झाले म्हणून सकारात्मक.
इतके सकारात्मक इतके सकारात्मक का आहेत?
बघा, कोण काय बोलताय त्याच्यावरती आमच्या भूमिका ठरणार नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ह्या दोन प्रमुख नेत्यांमध्येच जो संवाद आहे बरं का, किंवा जो संवाद होणार आहे त्याच्यावर भूमिका ठरते. आता मी काय बोलतोय या क्षणी किंवा अन्य कोणी काय बोलतोय, मी माझ्या पक्षामधली सध्याची जी काय एक मानसिकता आहे त्याच्याविषयी सांगतो. आमच्या सगळ्यांची मानसिकता ही अत्यंत योग्य दिशेने चाललेली आहे. वीस वर्षापूर्वी, एकोणीस वर्षापूर्वी, अठरा वर्षापूर्वी आम्ही सुद्धा काँग्रेसबरोबर नव्हतो, पण महाराष्ट्राची गरज म्हणून दोन हजार एकोणीसला आम्ही एकत्र आलो. भारतीय जनता पक्षाने केलेल्या बेईमानी विरुद्ध आम्ही एकत्र आलो. प्रश्न इतकाच आहे की आमच्याबरोबर राहिलेले पंचवीस वर्ष आमच्याबरोबर राहिलेले लोक आमच्याशी बेईमानी करून निघून गेले, भाजपसारखे लोक. अशा वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं महाराष्ट्रात आम्ही एक सरकार बनवलं.
संसदीय लोकशाहीमध्ये असं सरकार बनवणं हा काय अपराध नाहीये. देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्रात अशी सरकार यापूर्वी बनलेली आहेत.